पुणे बेंगलोर महामार्गावरील कराड नजीकचा पादचारी पूल जमीनदोस्त, दोन टप्प्यात होणारे काम तीन तासात फत्ते. पुणे बेंगलोर आशियाई महामार्गावरील कोल्हापूर नाक्याजवळील खरेदी विक्री पेट्रोल पंपासमोरील पादचारी पूल पाडण्याच्या कामास बुधवारी रात्री अकरा वाजता सुरुवात झाली. हा पूल दोन टप्प्यात पाडण्यात येणार होता. बुधवारी रात्री व शुक्रवारी रात्री असे या पूल पाडण्याच्या कामाचे नियोजन करण्यात आले होते. मात्र प्रत्यक्ष पूल पाडत असताना एकाच वेळी संपूर्ण पूल पडल्यामुळे नियोजनात बदल करण्यात आला आणि रात्री बारा ते पहाटे तीन या तीन तासात पूल पाडून वाहतूक सुरळीत करण्यात आली. यावेळी महामार्गावरील दोन्ही लेन पूर्णपणे बंद ठेवून मलकापूर मार्गे पर्यायी वाहतूक व्यवस्था करण्यात आली होती. पूल पाडण्याच्या कामासाठी पोकलॅन, ब्रेकर, जेसीबी यासह शेकडो कर्मचारी काम करत होते. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाने ही मोठी जबाबदारी पार पाडून वाहतूक व्यवस्था सुरळीत केली. तसेच पूल पाडत असताना परिसरातील विद्युत पुरवठा बंद करण्यात आला होता. वाहतूक पूर्णपणे थांबवण्यात आल्यामुळे दोन्ही बाजूला पाच किलोमीटरपेक्षा जास्ती वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. गुरुवारी पहाटे तीन वाजता पूल पाडण्याचे काम संपल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. मुक्तागिरी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट तानाजी देशमुखसह संदीप चेनगे, कराड.
वाचला त्याच्या.